रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका दोन हजार चौदा ची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोर असते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर लातूरला एक भाई म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैयाबाईती मला सांगितलं भाऊ आपल्याला नीलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस नीलमताईकडे भाई नी नेलं आणि त्यावेळेस भैयाबाई तिचं माझं आणि निलमदाईंचं बोलणं झालं त्यावेळेस माझं निलमदाईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमदाईला एक दोन फोन हो लावले निलमदाईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईन आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून पुढे केलं त्यांना किती करू त्यांना मी शिवसैनिक आहे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून काम करतो त्यांना सुद्धा मी या पक्षात सिनियर आहे काय आरोप केला तर त्याला देऊ उत्तर देऊ दे। आणि तुमच्या तुमच्या माध्यमातून उत्तर देऊ याच्यात काही गोठा नाही पण अशा पद्धतीचे आरोप खरं तर अनेक वर्ष बहुत वर्ष त्याच्यामध्ये मी जे आहे नाही ते मी उदाहरण मी तुमच्या पुढे उदाहरण फार मोठं आहे मला त्रेचाळीस वर्ष झालेले मी आजपर्यंत पैसा पैसाही मातोश्रीनी माझ्याकडून घेतलेला नाही मातोश्री नाही घेत पण मग हे मधले जे हस्तक आहेत आता निलंदाईंनी पैसे घेतले पण मग ते पुढे कोणाकडे दिले माहित नाही तुम्हाला त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते त्यांनी रिटर्न दिले म्हणजे त्यांच्याकडेच होते ना या संदर्भात उद्धव साहेबांपर्यंत गेलोच नाही तर फक्त त्यावेळेस तिकिटासाठी माझ्या बरोबर बबनराव गोरपण हेमंत गोडशे माझ्या बरोबर होते त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं जर तुम्हाला निवडून आणायचं असेल तर तिथं विनायक पांडे आणि शोसाठी द्यायचं असेल तर अजयभर पण भाऊ या संदर्भातली कल्पना वरिष्ठ नेत्यांना उद्धव साहेबांना आहे का की अशा पद्धतीनं त्यांचे अपरोक्ष हे सगळे प्रकार चालू होते कोणी शिवसैनिकांनी ही तक्रार इतकं काही मला माहिती नाही पण हे शिवसैनिकांना हे नेते जर तिथपर्यंत पोहोचवूनच देत नसेल तर उद्धव साहेबांना माहिती कशी परतांना किती कमी नाही मी पैसे दिले होते काय त्या अमाऊंट मधून त्यांनी कमी दिले एवढं नक्की पाच लाख रुपये तुम्ही दिले मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि आमच्या मध्यस्थी त्याच्या समोर पैसे दिले आणि त्या देतच नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी भूमिका मांडेल सगळ्या पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदीप फुले आहे देसाई साक्षीला आम्ही तिघाही गेलो आणि त्यावेळेस आचार साहित्या होते आचार साहित्य ते पैसे काही अमाऊंट कमी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण नाशिकचे महापौर पण होता जिल्हा प्रमाण पैसे देते अशी माहिती आहे नाही मुळात एक सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक चांगलं काम करतो चांगलं डॅसिंग कार्यकर्ता आहे म्हणून त्यांनी मला सतत हिंमत देत गेले आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण नक्की सांग विधानसभेच्या निवडणुकीत ह्या बाईंनी माझ्याकडून पैसे घेतले माझ्यासारख्या अशा राज्यामध्ये अनेक प्रसंग आहेत अनेक कार्यकर्ते पुढे येतील सांगतील सांगतील या बाईंनी काय काय केलेलं आहे आपण पुण्याचा मला अशोक आरणार जो गट नेता होता त्याचं सुद्धा ऐकलं त्याच्यावर सुद्धा त्याच्याकडून सुद्धा अशाच प्रकारे पैसे वसूल केलेले म्हणून या ठिकाणी सांगतो का मुळात त्यांनी जी, जी जो विषय मांडला दिल्लीत तो विषय मांडण्याचं व्यासपीठ नव्हतं ते मराठी साहित्य संमेलन होत तिथं मराठी साहित्याविषयी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती भूमिका त्या बाईला मांडता येत नाही आणि खरोखर त्या बाईची क्यू येते आम्हाला पण या सगळ्या अनेक नेते पुढे येतील महाराष्ट्रातले अनेक नेते पुढे येतील पैशाच्या व्यवहाराशिवाय ही बाई पुढे पुढे कार्यकर्त्यांना न्याय द्यायची नाही हे एवढं सत्य शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि निलम गोरे आणि मधल्यामध्ये हे सगळे उद्योग करायचे आता काही त्यांच्या आरोप आहे नाही मला तर थार, मला तर मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले लहानपणापासून मला त्रेचाळीस वर्ष झाले मी शिवसेनेत काम करतोय बाळासाहेबांबरोबर काम केलेलं उद्धव साहेबांबरोबर पण काम करतोय मी पण एक सांगतो मला मातोश्रीचे दरवाजे कायम खुलले पण काही कार्यकर्ते बिचारे असे नवीन नवीन आलेले आणि त्यांना काही अपेक्षा असतं पद वगैरे सत्तेत जाण्याचं तर त्यावेळेस जी हे बाई ज्या ज्या ठिकाणी संपर्क नेता होती त्या ठिकाणी अशी अवस्था झालेली बाई कार्यकर्त्यांना पोहोचवून द्यायची नाही त्यांना पैसे तिकीटासाठी पैसे दिले मग त्यांनी काय नेमकं सांगितलं होतं काय त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा तिकिट देण्यासाठी काय सांगायचे की ज्याच्यामुळे अशा पद्धतीनं द्यायला जातो तुम्हाला तिथपर्यंत पैसे द्यावे लागायचे नाही स्पर्धा स्पर्धा होती ना तिकडे अजय स्पर्धेमुळे ते हे लोक फायदा घेतात पण काय म्हणतात ते बोलले ना तिकीट शंभर टक्के मी करून तुझं मिळालं नाही तिकीट नाही मिळालं त्यावेळेस त्यांनी त्यांनी डिमांड केली त्यांना पैसे दिले मी तुम्हाला सांगतो ना ज्या ज्या वेळेस मला मी शहर प्रमुख झालो जिल्हा प्रमुख झालो उपमहापौर झालो महापौर झालो म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल मी आधीही सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाहीये आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही मातोश्री एक पवित्र आमचं पवित्र स्थान आहे तिथं पवित्र आमचे म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते काम होत नाही निलम यांनी काल जे दिले होते कशासाठी दिले होते परत एक गावी सविस्तर सांगा

निलमताईंचा कार्यकर्ता भैया भाय ती म्हणून नाशिक रोडचा कार्यकर्ता हा माझ्याकडे आला तो ने त्राई थ्रू आपल्याला करायचं का मी सांगतो ना मी उपमहापौर पण झालो महापौर पण धाडवला मला या गोष्टी कधीच कराव्या लागल्या नाही कधीच करावं लागल्या नाही फक्त तिथं कार्यकर्ता जो असतो ना कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यांना बरोबर न्याय मिळतो एवढं नक्की